न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे सरन्यायाधीश झाले आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांनी शपथ घेतली. देशभर त्यांचं नाव चर्चेत आहे. पण तुम्हाला माहित आहे का न्यायमूर्ती भूषण गवई नक्की कोण आहेत, त्यांचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता आणि त्यांनी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भूषण गवई यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावतीमध्ये झाला. त्यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई म्हणजे दादासाहेब गवई हे रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते, खासदार आणि केरळ व बिहारचे माजी राज्यपाल होते. संविधानाचे गाढे अभ्यासक असलेले दादासाहेब गवई दीक्षाभूमी समितीचे अध्यक्ष देखील होते. त्यांच्या घरामध्ये राजकारणाची पार्श्वभूमी असून देखील भूषण गवई यांनी न्यायव्यवस्थेमध्ये स्वतःची वाट शोधली आणि त्यांचं शालेय शिक्षण अमरावतीमधून सुरू केलं आणि पुढे ते मुंबईमध्ये कायद्याचं शिक्षण घेऊ लागले. कायद्याचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते बारचे सदस्य झाले. सुरुवातीला मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली केली. एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत वरिष्ठ वकिलांबरोबर काम केलं आणि मग स्वतंत्र वकिली सुरू केली. नागपूरला परतले आणि तिथे स्थायिक झाले. तिथे त्यांचा प्रशासकीय वकिलीमध्ये चांगला जम बसला. नागपूर महापालिका, अमरावती महापालिका आणि विद्यापीठांचे वकील म्हणून त्यांनी काम पाहिलं. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये सरकारी वकील म्हणून काम पाहिलं आणि पुढे दोन हजार मध्ये नागपूर खंडपीठामध्ये सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार तीन मध्ये त्यांची मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून निवड झाली आणि दोन हजार पाच मध्ये ते कायमस्वरूपी न्यायमूर्ती बनले. तब्बल चौदा वर्षे त्यांनी मुंबईच्या हायकोर्टामध्ये न्यायदानाचं काम केलं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयामध्ये निवड झाली आणि आता ते सरन्यायाधीश झाले असून त्यांचा कार्यकाळ सहा महिन्यांचा असणार आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते निवृत्त होतील. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये भूमिका बजावली आहे. दोन हजार तेवीस मध्ये नोटबंदीच्या निर्णयाला वैध ठरवणाऱ्या खंडपीठामध्ये ते होते. दोन हजार चोवीस मध्ये एस सी एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरण करता येईल अशा प्रकारच्या ऐतिहासिक निर्णय देणाऱ्या खंडपीठामध्ये त्यांचा सहभाग होता आणि कलम तीनशे सत्तर हटविण्याचा निर्णय, इलेक्टोरल बॉन्ड्स बंदी आणि इतर प्रकरणं त्यांच्याच खंडपीठासमोर सोडवण्यात आली होती. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये झालेल्या बुलडोजर कारवायांवर त्यांनी टीका केली होती. योग्य प्रक्रिया न करता सरळ घर पाडणं हा कायद्याचा भंग आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलं होतं आणि अशा कारवायांसाठी एक नियमावली तयार करून दिली होती. पुढे ती नियमावली देशभरामध्ये लागू करण्यात आली होती. राहुल गांधींच्या मानहानी प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं शिक्षा स्थगित केली होती. ही सुनावणी भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर होणार होती, पण गवई यांनी स्वतः यापासून माघार घेण्याचा पर्याय दिला होता, कारण त्यांच्या वडिलांचा आणि भावाचा काँग्रेससोबत संबंध होता हे त्यांनी पारदर्शकपणे सांगितलं होतं. पुढे त्यांच्याच पुढ्यात ही सुनावणी पार पडली. या सगळ्यावरून समजते की न्यायमूर्ती गवई यांचं न्यायदान किती तत्वनिष्ठ आणि पारदर्शक आहे.
ते दलित समाजातून न्यायाधीश पदापर्यंत पोहोचलेले दुसरे व्यक्ती आहेत. याआधी दोन हजार सात मध्ये के जी बालकृष्णन हे पहिले दलित सरन्यायाधीश झाले होते. ते जवळपास तीन वर्षे या पदावर होते. तर न्यायमूर्ती भूषण गवई हे सहा महिन्यापर्यंत या सर्वोच्च न्यायालयाचे नेतृत्व करणार आहेत. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.